अहो, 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 ही साडी बघा ना. अहो, अहो.
काय ग, काय म्हणतेस?
काय झालंय? टेन्शन मध्ये का आहात तुम्ही? तुम्ही ना फार बदलून गेले, नीट बोलत पण नाही माझ्याशी. काय प्रॉब्लेम आहे का? सांगा ना मला.
अगं माझी लाडकी बायको, तुला काय सांगू, मी रात्रंदिवस मेहनत करतो पण पगार वाढत होत नाही. कामाच्या मानाने पगार मिळत नाही, पगार पुरत पण नाही, आपल्या आवडीनिवडी पूर्ण करता येत नाही, आपल्याला चांगलं जीवन जगता येत नाही. अगं लोक बघ ना, बायका मुलांना घेऊन शॉपिंग मॉलला जातात, तुला मुलांना शॉपिंग मॉलला घेऊन जाऊ शकत नाही, कुठं फिरायला घेऊन जाऊ शकत नाही, चांगल्या हॉटेलमध्ये आपण जाऊ शकत नाही, मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही, कुणाच्या सुखदुःखात आपण सहभागी होऊ शकत नाही. महागाई आहे ना 25 ते 30% वाढते आणि आमचा पगार 10 ते 15% वाढतो. आता तूच सांग याच्यात काय मार्ग काढायचा तू?
अहो, तुम्ही ना मग 3 पेग माराच.
काय काय म्हणतेस?
हो खरंच, तुम्ही दारू पिलात ना की मस्त वाटेल तुम्हाला.
हे तू म्हणतेस?
हो.
माझा विश्वास नाही बसत. खरंच खरंच माझा विश्वास बसत आहे.
हो खरोखर तुम्ही दारू प्या, वाटलं तर मी तुम्हाला कंपनी देते.
काय म्हणतेस काय तू? अगं तू ग्रेट बायको आहे, ग्रेट. खरोखर तुझ्यासारखी बायको ना जगात शोधून सापडणार नाही. तुझं नाव आहे ना ग्रीनिच बुक मध्ये आलं पाहिजे. आज मी एवढा खुश आहे ना, एवढा खुश आहे ना, तुझ्यासाठी वाटेल ते करेल ग. खरोखर तू आज मला बळ दिलायस. खरोखर आजपासून मी तुझ्यामुळे टेन्शन फ्री होणार आहे. तुझ्यासाठी वाटेल तेवढी मेहनत घेईन आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेन.
मला पण भरा की ग्लास. मगाशीच तुम्हाला म्हणाला मी तुम्हाला कंपनी देते म्हणून.
काय म्हणतेस? तू पिणार आहेस?
हो.
हा बघ ग्लास आला तुझ्यासाठी. हा बघ, बस ये खाली, बस ना, बस खाली. येस.
मस्त. बघतोस काय? पाहिजे. पाहिजे. मराठी सांगितलेलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू?
थांब थांब, दाबतो.
Put my press. जोरात.
थांब ना, दाबतो ना बोलो ना.
इथे इथे. चकना नाही आणला?
विसरलो.